सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक सव्वीस. श्लोक पाहूयात. तत्रापश्यत् स्थितान् पार्थ पितृनथ पितामहान् आचार्यान् मातुलान् भ्रातृन् पुत्रान् पौत्रान् सख्युस्तथा पुत्रान् पौत्रान् सख्युस्तथा. श्लोकाचा अर्थ पाहूयात. तत्र म्हणजे त्या ठिकाणी, अपश्यत म्हणजे त्याने पाहिले, स्थितान म्हणजे उभे असलेले, पार्थ म्हणजे अर्जुन, पितृन म्हणजे वाडवडील, अथ म्हणजे सुद्धा, पितामहान म्हणजे पितामह, आचार्यान म्हणजे गुरु किंवा शिक्षक, मातुलान म्हणजे मामे, भ्रातृन म्हणजे भाऊ, पुत्रान म्हणजे पुत्र, पौत्रान म्हणजे नातवंडे, सखीन म्हणजे मित्र, तथा म्हणजे तसेच. आणि श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, त्या ठिकाणी दोन्ही पक्षांकडील सैन्यांमध्ये आपले वाडवडील, आजे, शिक्षक, मामे, भाऊ, पुत्र, नातवंडे तसेच हितचिंतक अर्जुनाने पाहिले. अर्जुनाने धनुष्य उचलून भगवंतांना त्याचा रथ दोन सैन्यांच्या मध्ये नेण्यास सांगितले होते. दोन्ही सैन्यांमध्ये असलेले आपले आप्तस्वकीय, हितचिंतक यांना पाहून मात्र आता त्याच्या चेहऱ्यावरील भाव बदलू लागले. त्याने भूरिश्रवासारख्या आपल्या वडिलांच्या समवयस्क व्यक्तींना, पितामह भीष्म आणि सोमदत्तसारखे आजोबा, द्रोणाचार्य आणि कृपाचार्य यांच्यासारखे गुरु, शल्य, शकुनी, पुरुजित, कुंतीभोज यांच्यासारखे मामा, दुर्योधनासारखे शंभर कौरव तसेच पांडव हे बंधू, लक्ष्मण, अभिमन्यू यांच्यासारखे पुत्र, अश्वत्थामासारखे मित्र, कृतवर्मासारखे हितचिंतक इत्यादी सर्व व्यक्तींना पाहिले. अशा प्रकारे दोन्ही बाजूच्या सैन्यांमध्ये अर्जुनाचे नातेवाईकच उपस्थित होते. समापन प्रार्थना.
योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.